नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर Dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 21 जुलै, दररोज सकाळी 6:30 वाजता आपण दररोज 20 प्रश्न IMP question घेऊन येत असतो आणि हा व्हिडिओ पोलीस भरती, MPSC, UPSC, सरळ सेवा, Army भरती, SSC, railway, इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा चालू घडामोडी करंट अफेअर आपण घेत असतो. मित्रांनो, लक्षात ठेवा आणि आपण जर नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब आणि लाईक आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून जो स्पर्धा परीक्षा करतो त्याला परिपूर्ण मदत होईल. ठीक आहे, ओके मित्रांनो, आपण सुरू करूया आपण आजचा पहिला प्रश्न. भारतीय लष्कराने अलीकडेच लडाखमध्ये कोणत्या स्वदेशी विकसित हवाई संरक्षण प्रणालीची यशस्वी चाचणी केली आहे? तर आपण डिटेल पाहूया. चाचणी ठिकाण लडाखमध्ये होतं, 15,000 फूट उंचीवर, तारीख जुलै 25, विकास संस्था DRDO ने केलंय. वैशिष्ट्य ॲक्टिव्ह सीकर, उच्च उंचीवर कार्यक्षम स्वदेशी तंत्रज्ञान. उद्देश ड्रोन, विमान, मिसाईल यासारख्या हवाई धोक्यांचा सामना करणे. ठीक आहे, सीमा भागात भारताच्या संरक्षण क्षमतेला बळकटी देणे. तर कोणत्या प्रणालीची यशस्वी चाचणी केली? तर आकाश प्राईम. लक्षात ठेवा, उत्तर आहे. प्रश्न दुसरा, इस्रायलने जुलै 25 मध्ये खालील कोणत्या प्रगत संप्रेषण उपग्रह प्रक्षेपित केला आहे? आपण इन डिटेल पाहूया मित्र हो. लॉन्चची तारीख होती 13 जुलै 25. इस्रायलने DROR-1 उपग्रह यशस्वीरित्या प्रक्षेपित केला आहे. ठिकाण होतं फ्लोरिडा, USA मधील स्पेस एक्सच्या कॅप CAPA म्हणजे काय, कॅनव्हरल स्पेस लॉन्च कॉम्प्लेक्स वरून स्पेस एक्स फाल्कन 9 रॉकेट वापरून विकास संस्था इस्रायल एरोस्पेस इंडस्ट्रीज AIAI ने इस्रायलचे राष्ट्रीय एरोस्पेस संस्था, लक्षात ठेवा, यांनी या उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण केलेलं आहे. ते नाव काय? DROR-1. वजन सुमारे 4.5 टन. विस्तारित झाल्यावर सौर पॅनलचा आकार 17.8 मीटर. प्रत्येक 2.8 मीटर व्यासाचे डिश अँटेना इस्रायलमधील सर्वात मोठे. 15 वर्षाची कार्यक्षमता. KU band आणि KA band ट्रान्सपॉन्डची डिजिटल प्लाउड. लक्षात ठेवा, एक खासियत आहे उपग्रहाचे वैशिष्ट्य आणि रणनीती आहे. इस्रायलच्या राष्ट्रीय संप्रेषण सुविधेसाठी एक महत्त्वाचा टप्पा. परकीय सॅटेलाइटवर अवलंबून राहण्याऐवजी स्वदेशी तंत्रज्ञानावर आधारित प्रणाली विकसित करण्याचा इस्रायलचा हा मोठा प्रयत्न आहे. ठीक आहे, मग काय नाव आहे तिचं मित्रांनो? DROR-1. काय सांगतं की प्रगत संप्रेषण उपग्रह प्रक्षेपित केला आहे इस्रायलने, त्याचं नाव आहे DROR-1. ठीक आहे, तिसरा प्रश्न, दरवर्षी आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस कधी साजरा केला जातो? प्रथम साजरा 1966 साली FIDE federation international डी चेस असं आपण त्याला म्हणतो, लक्षात ठेवा. वर्ल्ड चेस फेडरेशनच्या स्थापनेच्या दिनानिमित्ताने हा दिवस सुरू करण्यात आला. FIDची स्थापना 20 जुलै 1924, पॅरिस, फ्रान्स. मान्यता संयुक्त राष्ट्रसंघाने 2019मध्ये अधिकृतपणे 20 जुलै हा दिवस आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस म्हणून जाहीर केला. उद्देश बुद्धिबळ या खेळाचे जागतिक महत्त्व अधोरेखित करणे, शिक्षण व मानसिक विकासासाठी त्याचा उपयोग आणि शांतीचा संदेश देणे. ठीक आहे. 25 थीम काय मित्रांनो? Chess for unity and intelligence, लक्षात ठेवा. तर उत्तर काय? आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस कधी साजरा केला जातो? याचा उत्तर आहे 20 जुलै रोजी साजरा केला जातो. चौथा प्रश्न, दृष्टीहीन प्रवाशांना मदत करण्यासाठी ध्वनी फिल्टरेशन योजना म्हणजे ऑडिओ गायडन्स सिस्टीम कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच सुरू करण्यात आलेली आहे, असा आपल्याला एक सिंपलसा प्रश्न विचारलाय. इन डिटेल पाहूया कोणत्या राज्याने सुरू केलाय. राज्य सरकार कर्नाटक सरकारने स्पेशली KSRTC म्हणजे Karnataka state road transport corporation एक ध्वनी संपदाना म्हणजे ध्वनी आधारित मार्गदर्शन प्रणाली सुरू केली आहे. स्थळ मैसुरू या सुरू शहरातील KSRTC शहरातील बसमध्ये 200 वाहनांमध्ये ही सेवा सुरू करण्यात आली आहे. याआधी बंगळुरूमध्ये 125 बस या प्रणालीसह सक्षम केल्या गेल्या आहेत. नंतर 200 बस मैसुरूमध्ये सुरू झाल्या. भविष्यकालीन विस्तार हे तंत्रज्ञान 7000 KSRTC बसमध्ये विस्तारले जाणार आहेत. भविष्यातील सर्व नवीन बसमध्ये ही सुविधा डिझायनिंग टप्प्यात समाविष्ट केली जाईल. विकास संस्था ध्वनी मार्गदर्शन प्रणालीची संस्थापना रचना IIT दिल्लीने केली आहे. कोणी केली आहे? खूप पॉईंट महत्वाचा लक्षात ठेवा, IIT दिल्लीने केलेली आहे. ज्यामध्ये दोन प्रमुख अडचणीचे निराकरण होते. बसचा रूट नंबर, दरवाजे कोणते हे ओळखणे. उद्देश दृष्टीहीन प्रवाशांना स्वतःच्या मदतीने बसमध्ये प्रवास करता यावा, मार्ग ओळखता यावा, मदतीची आवश्यकता कमी व्हावी. ध्येय जागतिकदृष्ट्या महत्वाचे आहे. ठीक आहे. तर कोणत्या सुरू केलंय सरकारने ध्वनी फिल्टरेशन योजना? कोणत्या राज्य सरकारने सुरू केलंय? त्याचं उत्तर आहे कर्नाटक सरकारने सुरू केलं आहे. पाचवा प्रश्न, 2036-26च्या QS best student cities रँकिंगमध्ये जो शहर अव्वल स्थानावर आहे, म्हणजे कोणते शहर अव्वल स्थानावर आहे, आपण डिटेल पाहूया याच्याबद्दल. अव्वल स्थान सिओल, दक्षिण कोरिया. पूर्ण स्कोर 100 परफेक्ट. रँकिंग वर्ष 26. निकष काय होते? शैक्षणिक गुणवत्ता, रोजगार संधी, खर्च, विद्यार्थी समाधान, जीवनशैली, स्थान पसंती इत्यादींचा समावेश होता.
टॉप 10मध्ये पहिले तीन जर पाहायला गेलं, सिओल दक्षिण Korea, 2 number Tokyo Japan, 3 number London United Kingdom. Indian शहरे म्हटलं तर मुंबई 98वा क्रमांकावर आहे. भारतातील अव्वल टॉप 100मध्ये मुंबईचा क्रमांक लागतो. दिल्लीचा 104वा क्रमांक, बंगळुरूचा 108वा, चेन्नईचा 128वा. मुंबईचा क्रमांक 98वा लागतो, टॉप 100मध्ये आहे जगाच्या. आपल्याला प्रश्न काय विचारलाय की कोणती सिटीज फर्स्ट आहे, तर लक्षात ठेवा सिओल नावाची सिटी फर्स्ट नंबरला आहे. ठीक आहे, इन डिटेल आपण इथं दिलेलं आहे, आपण नीट लक्ष द्यावं त्यासाठी. पुढे सहावा प्रश्न, उडत्या रॉबर्टप्रमाणे मधमाशांना मार्गदर्शन करण्यासाठी जगातील सर्वात हलका मेंदू नियंत्रक ब्रेन कंट्रोलर कोणत्या देशाने विकसित केला आहे, असा आपल्याला प्रश्न विचारलाय. कोणत्या देशाने विकसित केला आहे, आपण इन डिटेल पाहूया. देश चीन, लक्षात ठेवा. Zhejiang University China, Zhejiang University लक्षात ठेवा. विकास संशोधकांनी एक 0.5 ग्रॅमपेक्षाही कमी वजनाचा मेंदू नियंत्रक तयार केलाय. फुलपाखर आणि मधमाशांसारख्या लहान जीवावर बसवता येतो. उद्देश उडत्या कीटकावर नियंत्रण ठेवणे, AI सक्षम कीटक ड्रोन तयार करणे, परागण, गुप्त माहिती संकलन, नैसर्गिक आपत्ती निरीक्षण यासाठी वापर. तंत्रज्ञान मेंदू सदृश चिप ब्लूटूथ किंवा AI नेटवर्कच्या साह्याने नियंत्रित केले जाऊ शकतं. विशेष हे नियंत्रक एवढे हलके आहे की मधमाशाच्या पंखावरही अडथळा आणत नाही. ठीक आहे, CY Borg आहे ना, किंवा रोबो मधमाशा आपण त्याला म्हणतो. रोबोटिक बीसच्या दिशेने महत्त्वाचा टप्पा हा मानला जातो, लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याचं उत्तर आहे चीन देशाने याची उत्पत्ती केलेली आहे, याचा विकास केलेला आहे. सातवा प्रश्न, भारतातील सर्वात पहिली roll on roll off ro-ro ferry सेवा कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे, असा आपल्याला प्रश्न विचारला. आपण डिटेल पाहूया. राज्य सरकार गोवा सरकारने भारतात पहिली रोरो फेरी सेवा सुरू केली आहे. सेवेची मार्गदर्शिका हा प्रकल्प PPP पद्धतीने कार्यान्वित करण्यात आला असून मांडवी नदीवर, लक्षात ठेवा, चोरो CHORAO Iceland ते पणजी या मार्गावर सुरू होईल. प्रशासनाने जाहीर केले. 14 जुलै 25 रोजी गोवा सरकारने नव्या सेवेला उद्घाटन केले. CM doctor Pramod Sawant यांनी या निमित्ताने कार्बन कमी होण्याची गरज अधोरेखित केली. नाव डॉक्टर द्वारका है ना गंगोत्री या नाही नावांमध्ये 2 रोरो फेरी बोटी असा मार्ग सुरू आहेत, ज्यात AC सुविधांसहित बैठकीची व्यवस्था, वैद्यकीय कर्मचारी आहेत. तपशीलनुसार गोवा सरकारने भारतात पहिली रोरो फेरी सेवा स्थापित केली, जी सार्वजनिक वाहतूक सुविधा आणि पर्यटनासाठी व्यवस्थापित आहे. लक्षात ठेवा. ठीक आहे. कोणत्या सरकारने सुरू केली? गोवा सरकारने सुरू केली आहे. ठीक आहे, ओके. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, आदिती चव्हाण ही टिंबटिंब खेळाशी संबंधित आहे. इन डिटेल पाहूया. ती भारताची महिला फुटबॉल गोलकीपर आहे. ती युरोपमध्ये व्यावसायिक फुटबॉल खेळणारी पहिली भारतीय महिला खेळाडू बनली होती. आदिती चव्हाण हे इंग्लंडमधील वेस्ट हॅम युनायटेड लेडीज संघात खेळले आहे. ती 25मध्ये 32व्या वर्षी निवृत्त होत आहे. ऐतिहासिक कामगिरी होती, अनेक तरुणांनी प्रेरणा देणारी आहे. ठीक आहे. कोणता गेम आहे आदिती चव्हाणचा? फुटबॉल. आणि चर्चेत विषय काय की ते आता निवृत्ती स्वीकारत आहेत. त्यांचं वय आता सध्या 32 वर्ष आहे. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन नववा, युक्रेन देशाचे खालीलपैकी राष्ट्राध्यक्ष कोण झाले आहेत? ठीक आहे. आपल्याला पाहायला गेलं तर कोण झाले आहेत असा आपल्याला सिंपलसा आणि साधासा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे. युक्रेन देशात आपण सध्या पाहायला गेला चर्चेत असणारा हा एक विषय लक्षात ठेवा. ठीक आहे. आपल्याला पाहायचं आहे जे राष्ट्र अध्यक्ष कोण आहेत. मित्रांनो, इथं जरा जरा मिस्टेक झालेली आहे. तर युक्रेन देशाचे राष्ट्राध्यक्ष युलिया स्वेरिडेन्को हे आहे. ठीक आहे. इथे ऑप्शनला नाही आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. उत्तर काय? युलिया स्वेरिडेन्को आहेत, लक्षात असू दे. ठीक आहे. कोणतंही ऑप्शन याच्यातलं उत्तर येत नाही, लक्षात ठेवा. तर सध्या जर पाहायला गेलं युलिया स्वेरिडेन्को हे राष्ट्राध्यक्ष झालेत, लक्षात ठेवा. 17 जुलै रोजी यांची नियुक्ती झालेली आहे. कधी? 17 जुलैपासून. ठीक आहे. आणि हे सध्याचे पंतप्रधान आहेत. ठीक आहे, ओके. इथं पंतप्रधान पाहूया आपण. आईसलँडचे क्रिस्टन फॉस्टेडोटीर, टांगाचे ASA साके बालू एके, लेबनॉनचे नवाफ सलाम आहेत, आयर्लंडचे मायकल मार्टिन आहेत, कॅनडा मार्क कार्नी आहेत, ऑस्ट्रेलिया अँथोनी अल्बानीज आहेत, सिंगापूर लॉरेन्स वॉंग आहेत, येमेन सालेम विन बँक आहेत, सुदान कामिल अल तय्यब इद्रिस आहेत, पोर्तुगालचे लुईस मॉन्टेनेग्रो आहेत. लक्षात असू दे. इतर सुद्धा आपल्याला राष्ट्राध्यक्ष माहीत असणं आवश्यक आहे. पुढं 10वा प्रश्न, माय डीड प्रकल्प कोठे प्रारंभ करण्यात आलेला आहे? DEED, लक्षात ठेवा. ठीक आहे. पाहूया my deed NGRDS National Generic Document Registration System अंतर्गत परिचालित पायलट प्रकल्प आहे. लॉन्च तारीख 11 जुलै 25. हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुक्खू यांनी प्रमुख घटक सुरुवात केली. उद्देश भूमी नोंदणी प्रक्रिया सुकर, पारदर्शक, तात्काळ करणे, नागरिकांनी तहसीलात एकदा जाऊन व्यवहार पूर्ण करण्याची सोय है ना. हे पूर्ण जर पाहिलं की 10 तहसीलमध्ये पायलट सुरू करण्यात आलेली आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, आपल्याला माहित पडेल 10 जिल्हे तहसीलमध्ये सुरू करण्यात आलेले आहे. तर कोणत्या राज्याने सुरू केले, कोठे प्रारंभ झाला? तर उत्तर आहे हिमाचल प्रदेश. ठीक आहे, तिकडच्या ज्या भूमी आहेत ना त्या प्रॉब्लेम नको व्हायला, म्हणजे कोणत्याही भूमी कोणाची आहे, काय आहे, संपूर्ण त्याची नोंद व्हावी यासाठी माय डीट नावाचा प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे. 11वा प्रश्न, महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील इस्लामपूरचे नाव बदलून काय करण्यात आलेले आहे? तर उत्तर आहे ईश्वरपूर करण्यात आलेले आहे. 12वा प्रश्न, भारतीय निवडणूक आयोगाने अभिनेते नीतू चंद्रा आणि क्रांती प्रकाश झा यांची कोणत्या राज्यासाठी SVP icon म्हणून नियुक्त केले आहे? कोणत्या राज्याचे आयकॉन म्हणून नियुक्त केलेले आहे हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे मित्रो. तर बिहार राज्याचे आयकॉन म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे. 13वा, भारतातील सर्वात स्वच्छ शहर म्हणून इंदूर कितव्यांदा पुरस्कार जिंकतोय? तर उत्तर आहे 8व्यांदा. पुढे, अमेरिका स्थित स्पीड टेस्ट कंपनी ओकालच्या आकडेनुसार कोणता देश जगभरात सर्वात मोठा डेटा ग्राहक देश आहे? मित्रो, इथं पण थोडा एक पॉईंट चुकलाय, तर याचं उत्तर आहे भारत. ऑप्शन नंबर आपण 1 घेऊया, लक्षात ठेवा. याचं उत्तर काय आहे? भारत. ठीक आहे, उत्तर काय मित्रांनो? भारत आहे, लक्षात असू दे. 15वा प्रश्न, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडचे नवीन संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? अजय कुमार श्रीवास्तव यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. 24-25च्या अहवालानुसार पर्यटन अर्थव्यवस्थेच्या बाबतीत भारत जगात कितव्या क्रमांकावर आहे? 24-25 नुसार पाहायला गेलं तर भारत जगात, बघा पर्यटन अर्थव्यवस्थेच्या बाबतीत का, तर भारत जगात 8व्या क्रमांकावर आहे. पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, पर्यटननुसार अर्थव्यवस्थेनुसार भारत जगात 8व्या क्रमांकावर आहे. भारताने कोणत्या राज्यातील चांदीपूर येथील एकात्मिक चाचणी श्रेणीतून पृथ्वी 2 आणि अग्नी 1 बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे? तर ती ओडिशा राज्यातून घेतलेली आहे. ओडिशामध्ये चांदीपूर आहे, लक्षात असू दे. 18वा प्रश्न, मंत्री मनोहर लाल यांनी कोणत्या शहराला सर्वोत्तम गंगा शहर पुरस्कार प्रदान केला आहे? तर प्रयागराज शहराला प्रदान केलेला आहे. 19वा प्रश्न, क्रिकेट खेळाडू आंद्रे रसेलने नुकतेच आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली असून तो देशाचा खेळाडू आहे. तो कोणत्या देशाचा खेळाडू आहे? आपण जर पाहायला गेलं ते वेस्ट इंडिजचे खेळाडू आहे. ठीक आहे. 20वा प्रश्न, जागतिक आंतरराष्ट्रीय न्याय दिन कधी साजरा केला जातो? याचं उत्तर आहे 17 जुलै रोजी साजरा केला जातो. आणि आजचा प्रश्न, पशुधन आणि कुक्कुटपालन कृषी दर्जा देणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? ऑप्शन आहे गुजरात, 2 नंबर महाराष्ट्र, 3 नंबर तेलंगणा, 4 नंबर आंध्र प्रदेश. आपल्याला उत्तर सांगायचं, उत्तर काय असणार आहे? ठीक आहे मित्र हो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच वेळी याच टाइम रोजी भेटू मित्रांनो संपूर्ण करंट अफेअर घेऊन. धन्यवाद, thank you.